नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
10 वर्षानंतर रस्त्याचे काम लागले मार्गी. लोहगाव ते खराडीला जोडणारा फॉरेस्ट पार्क रस्त्याचे 300 मीटरचे काम खांदवे वस्ती या ठिकाणी 10 वर्षापासून रखडले होते. आमदार बापूसाहेब पठारे या रस्त्याच्या कामासाठी प्रयत्नशील होते. हा रस्ता करावा याबाबत मनपा प्रशासनाकडे आमदार पठारे यांनी मागणी केली होती, परंतु महापालिका प्रशासन याबाबत उदासीन असल्याने अखेर वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे यांनी शुक्रवारी या रस्त्याच्या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केले होते. आमदार पठारे यांनी उपोषण सुरू करताच महापालिका प्रशासन खडबडून जागे झाले. आमदार पठारे यांनी दिवसभर उपोषण केल्यानंतर सायंकाळी महापालिका अधिकाऱ्यांनी तात्काळ रस्त्याचे काम सुरू करण्याचे ठोस लेखी आश्वासन दिले. त्याचबरोबर विनाविलंब पोलीस बंदोबस्तात सदर रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम सुरू केले. मागणी मान्य झाल्याने आमदार पठारे यांनी उपोषण सोडले. अनेक वर्षापासून रखडलेल्या रस्त्याचे काम सुरू झाल्याने तसेच लोहगाव परिसरातील पाण्याची लाईन, ड्रेनेज लाईन, रस्ते आदी कामे देखील सुरू झाल्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. आमदार बापूसाहेब पठारे यांचे नागरिकांनी मानले आभार. पुणे प्रतिनिधी परशुराम चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.